आज आपल्याला मिनी मंगळसूत्राची छान डिझाईन बनवायची आहे. तर इथे धागा घेतलेला आहे मी डबल आणि आता सुरुवातीला स्क्रू ओवून घ्यायचा आहे. तर स्क्रूचा कोणताही एक पार्ट आपल्याला ओवून घ्यायचा आहे. तर दोन्ही सुया पकडून स्क्रू ओवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दोन्ही हे पदर आहेत ते अलग करून घ्यायचे आहे ते. आणि त्यानंतर आपल्याला काळे मणी ओवायचे आहे ते. तर बारीक साईज आहे काळ्या मण्यांची. हे बघा, मागच्या साईडला एका एका पदरामध्ये आपल्याला हे मणी ओवून घ्यायचे आहे ते. बारीक मणी छान वाटतात मागच्या साईडला आणि मोठे घेतले तर ते थोडंसं जाड वाटतात, त्याच्यामुळे असे छोट्या साईजचेच मणी घ्यायचे आहे ते. इथे पिन लावले तरीसुद्धा चालेल. हे बघा, इतकेच मणी मी ह्या साईडला पण ओवून घेते. हे बघा, आता इथे मी एक काळा मणी मोठ्या साईजचा गोल्डन आणि काळा हे तीन मणी ओवलेले आहेत. त्या मण्यांमधून आपल्याला ह्या साईडचा जो पदर आहे त्या पदराची सुई आपल्याला ह्या तिन्ही मण्यांमधून अशी मागच्या साईडने बघा अशी पुढे काढायची आहे. म्हणजे जसं आपण बसलेलो असतो ना त्या साईडने वळून आणि असं दोन्ही पदर व्यवस्थित खेचून घ्यायचे आहे ते. तर आता परत जो पदर आपला इकडचा आहे ना तो परत आपण सरळ तसाच करून घ्यायचा आहे. आणि हे पलटी होतं कारण ते इकडचा पदर त्या साईडला जातो ना, मग ते पीळ बसतो त्याला, तर तो परत व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला एक एक काळा मणी टाकून घ्यायचा आहे.
तर हे बघा, इथे मी एक घेतलेला आहे आणि इथे पण एक मणी टाकलेला आहे या साईडला. तर त्यानंतर आपल्याला हे जो दोन गोल्डन मणी आहेत ते टाकायचे आहेत. तर हे बघा, आता इथे मी बोटावरच घेते, म्हणजे वे इझी जातं ते आपल्याला त्यामधून सुई टाकायला. आणि असं व्यवस्थित दोन्ही पदर खेचून घ्यायचे आहे ते. हे बघा, आता एक एक मणी दोन्ही साईडला टाकून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला सुरुवातीला जसे ववले असतील तसे मणी घ्यायचे आहे ते, काळा गोल्डन आणि काळा, आणि त्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने काढायची आहे आणि हे पदर व्यवस्थित खेचून घ्यायचे आहे ते एक एक मणी पुढे करून. आणि हे तीन मणी आहेत ना, त्यानंतर तीन मण्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि दोन्ही पदर व्यवस्थित खेचत न्यायचे आहे ते. हे बघा, अशा पद्धतीने. आता परत आपल्याला इथे जे टाकले होते ते एक साईडने काळा मणी आणि मध्ये एक गोल्डन मणी तसं टाकून घ्यायचे आहे. हे बघा, आता परत हे साईडने जे मणी आहेत ना ते एक एक टाकून घ्यायचे आहे दोन्ही पदरांमध्ये. आणि परत आता ही जी डिझाईन बनवली आहे तसेच परत इथे चालू होते. तर सुरुवातीला हे बघा, काळा मणी आणि गोल्डन आणि काळा, तर याच्यामधून आपल्याला सुई काढायची आहे ह्या तिन्ही मण्यांमध्ये. तर आता हे बघा, खाली ठेवून ते सरकतात, तर जर असं बोटावर पकडलं ना व्यवस्थित तर सुई म्हणजे धाग्यामध्ये गुंतत नाही आणि व्यवस्थित हे बघा असं बाहेर काढायला होतं. तर हे पलटी होतं, पीळ बसतं त्याला ना, तर असं पलटी करून घ्यायचं व्यवस्थित परत. आणि परत आपल्याला इकडचा मणी एक एक पुढे करायचा आहे. हे बघा, म्हणजे साईडने जो मणी असतो ना एक एक टाकलेला आपण तो टाकून घ्यायचा आहे. हे बघा, आणि आता हे दोन मणी इथे एक गोल्डन मणी ववलेला आहे, ते नुसते दोन गोल्डन मणी टाकून घ्यायचे आहे ते. तर हे बघा, आता इथे बोटावर पकडते मी आणि व्यवस्थित त्या दोन्ही मण्यांमधून सुई काढायची आहे. आता हे पट्टी टाईप डिझाईन आहे त्याच्यामुळे ते पीळ भरतं आणि त्या मण्यांमधून आपण सर्व मण्यांमधून काढतो सुई ना, त्याच्यामुळे आता परत हे आपल्याला एक एक काळा मणी पुढे करायचा आहे.
आणि आता आता हे बघा, परत आपल्याला एक काळा, गोल्डन आणि काळा असे हे तीन मणी आहेत ना, त्याच्यामधून सुई बाहेर काढायची आहे. तर हे बघा, मी बोटावरच पकडते म्हणजे मला सोपं जातं. आणि व्यवस्थित पदर पकडून घ्यायचे. बघा, पलटी झालं की मग ते सरळ करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला परत इथे जे मी मणी ओवून घेतलेले आहेत आधी ऑलरेडी, एक एक मणी हा नेहमीप्रमाणे पुढे करायचा आहे. आणि इकडच्या बाजूचा जो मणी आहे तो एक ओवून घ्यायचा. आणि आता हे काळे तीन मण्यांमधून सुई काढायची आहे. आता हे परत आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने डिझाईन तयार होत चालते. तर इथे बघा, एक, दोन आणि एक अशा पद्धतीने टाकलेले आहेत गोल्डन मणी, आणि मध्ये एक काळ्या मण्याची एक लाईन टाकलेली आहे. परत तसंच केलेलं आहे. आता हे असंच पुढे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथं निम्म्यापर्यंत घेतले मी ओवून. इथे मंगळसूत्राच्या वाट्या टाकायच्या आहेत. तर एक एक मणी गोल्डन दोन्ही पदरांमध्ये टाकून घ्यायचं आहे. इकडच्या पदरात दोन ओवलेले आहेत, एक पुढे करायचा आणि याच्यातून आपल्याला सुई टाकून घ्यायची, म्हणजे ते दोन्ही पदर व्यवस्थित जवळ येतील असे. आणि मग आपल्याला वाटी वाहून घ्यायची आहे. तर हे बघा, असं पलटी करून घ्यायचं आणि आता वाट्या वावायच्या आहे ती. तर सुरुवातीला मोठा मणी टाकायचा आहे आपल्याला. हे बघा, आता इथे मी वाटी वाहून घेतलेली आहे ती गोल्डन मणी वाटी, गोल्डन मणी काळा आणि गोल्डन मणी वाटी आणि गोल्डन मणी अशा पद्धतीने वाहून घ्यायचं आहे. आणि हे पदर आहे ते दोन्ही सुयांचे व्यवस्थित खेचून घ्यायचे, कुठेही सैल राहिला नाही पाहिजे. आता इथे जो एक मणी टाकला होता ते बघा, आता इथे दोन्ही पदर असे सारखेच. हे बघा, आता व-, वाट्या ववल्यानंतर आपल्याला हे जे मणी ववले आहेत ते घ्यायचे आहे ते. तर हे एक नंबरच्या मण्यांमधून आपल्याला सुई काढायची आहे, म्हणजे जे वाटी ववतो ना आपण ती व्यवस्थित पॅक राहील त्याच्यामध्ये.
आणि व्यवस्थित हे दोन्ही पदर खेचून घ्यायचे. हे बघा व्यवस्थित, म्हणजे वाटे इकडे तिकडे हलत नाहीत आणि व्यवस्थित शेप पण येतो त्याला छान. तर आता ही जी बाजू आपण बनवून घेतली होती तशीच ही मी पूर्ण करून घेते, कारण पूर्ण बनवत बसले तर खूप सारा मोठा व्हिडिओ होईल आणि खूप वेळ पण जाईल. तर हे पुढचं मी आता ह्याप्रमाणे बनवून घेत आहे. हे बघा आता खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. आणि ही डिझाईन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.